एक प्रश्न होता, यापूर्वी घोडेगाव, लोणी या परिसरात जे गाळा वाटप झालं आहे, त्याचं कशा प्रकारे झालं आहे ते?
आता यापूर्वी बघा, घोडेगावला पस्तीस व्यापारी गाळ्यांचं बांधकाम दोन हजार एक दोन साली झालं, त्याचा बांधकाम खर्च अठ्ठेचाळीस लाख रुपये आला. परंतु आज रोजी त्या पस्तीस गाड्यांच्या अनुषंगाने आपल्याकडे अडुसष्ट लाख साठ हजार रुपये डिपॉझिट जमा आहे. म्हणजे अठ्ठेचाळीस लाख रुपये जरी खर्च झाला तरी अडुसष्ट लाख साठ हजार रुपये, वीस लाख साठ हजार रुपये जवळपास आपल्याकडे जास्तीचे जमा झालेले आहेत. ही लिलाव प्रक्रिया त्यावेळेस राबवली गेली, त्याच्यातून जी काय वाढीव रक्कम आली त्याच्यामुळे ही अधिकची रक्कम आपल्याकडे जमा झालेली आहे. एकोणतीस वर्षाच्या कराराने ते गाळे आपण त्या ठिकाणी वाटप केले. आता देवदत्त निकम आरोप करत आहेत, परंतु लोणीचे आडत गाळे त्या ठिकाणी बांधले गेले होते दोन हजार दहा अकरा साली, त्यातील सात गाळे दोन हजार वीस साली विक्री झाली, त्याची पण लिलाव प्रक्रियाच राबवली गेली यांच्याच काळामध्ये. आणि ती लिलाव प्रक्रियामध्ये सहा लाख पंच्याण्णव हजारापासून तर बारा लाख पन्नास हजारपर्यंत त्या ठिकाणी त्या व्यापारी गाळ्यांची विक्री झाली. एक्क्याऐंशी लाख चौऱ्याण्णव हजार रुपये खर्च त्यावेळेस बांधकामाला झाला होता आणि एक कोटी अठरा लाख पंचवीस हजार रुपये आपल्याकडं त्या गाळ्यांच्या विक्री भाड्यापोटी जो करार केला त्याच्या पोटी आपल्याकडे जमा झालेले आहे. आणि सेम हीच प्रक्रिया आपण तळेघरला राबवणार आहोत. जे घोडेगावला झालं, जे लोणीला झालं, त्यांच्या काळात सुद्धा तेच झालं, त्याच पद्धतीने आपण तळेघरची प्रक्रिया राबवणार आहोत. त्याच्यात कुठलाही बदल केलेला नाही. फक्त आता आदिवासी समाजाचं नाव घेऊन राजकीय पोळी भाजायची आणि कुठलंही काम नवीन होऊन द्यायचं नाही. जे काही काम झालंय ते फक्त मीच केलंय आणि माझ्यापेक्षा कोणी चांगलं काम करू शकत नाही, ही त्यांची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि मग दुसरं कोणीतरी दुसरं संचालक मंडळ आता काम करायला लागलं आहे नामदार वळसे पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, आणि ते काम अतिशय पारदर्शक, स्वच्छ आणि सर्वांच्या समोर आणि स्पर्धात्मक पद्धतीने केलं जातंय. ही बाब माजी सभापतींना सहन होत नाही आणि म्हणून ते आदिवासी समाजाच्या आडून या ठिकाणी ही सगळी कामं होऊ न देण्याचा खटाटोप करत आहेत. परंतु त्यांच्या या खटाटोपाला आदिवासी भागातील जनता, आंबेगाव तालुक्यातील जनता कुणीही भीक घालणार नाही. ही सगळी कामं पारदर्शक पद्धतीने, स्पर्धात्मक पद्धतीने आणि गुणवत्ता पूर्ण सगळ्या शासकीय मान्यता घेऊन पूर्ण केली जातील याची खात्री मी तुम्हाला या निमित्ताने देतो.